मित्रांनो, हा आमचा पहिला व्हिडिओ आहे, फर्स्ट व्लॉग. तरी पण आम्ही सुरुवात पहिला व्हिडिओ बनवतोय. माझी वाईफ, माझी बायको काय करते का?
काय नाही, झाड बघायला आलती बाहेर.
त्याला हे घ्या, आनंदून घ्यावा त्याला जरा असं घ्या. पाऊस चालू झालेला आहे.
त्याला आळे मारणं लागतात, आळे.
हम्म, आळे मारायचे.
हे बघा, आम्ही झाडं लावलेले जांभुळणीचे आणि हे आहे कढीपत्त्याचं, हे आहे अं, काय म्हणतात कुंदाचं, ते लांब लांब फुलं येतात.
बरं, याचं काम नाही झालं का? ते आपलं बेलाचं लावलं होतं ते काय आलं?
बेलाचं गेलं, दुसरं लावणं लागतंय आम्ही. हे बघा, एक छोटे छोटे निघले, ते सीताफळाचे आहेत.
ते वाचते तुला एवढ्या सीताफळाचं लहान.
हा, वाचतात. आणि हे डाळिंबाचे आहे.
मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे. पाऊस हा लागलेला आहे. जुलै महिना, जून संपला, जुलै लागला आहे.
हे बघा, इकडून पण आहे,
पाऊस हा आभाळ आलेला आहे खूप.
इकडचे पण दाखवते इकडून.
हे आपण त्याचं लावलं होतं झाड गुलाबाचं, कुठे आहे का?
हे इकडून लावले गुलाबाचे.
दाखव बरं.
हे बघा, हे मोगऱ्याचं आहे आणि हे दोन गुलाबाचे आहे.
त्याला फुलं आलते ना काल?
हा, हे मनी प्लांट आहे, बकेटीत लावलेलं,
हा कधी वाढतो मनी प्लांट?
वाढते. हे बघा, कोरफडीचं केवढं झालं,
कधी लावलं होते?
भरपूर दिवस झाले.
हो का?
त्याला पिल्लं पण फुटतात. हे बघा, इकडून छोटे छोटे पिल्लं पण फुटतात. तुम्हाला कसं वाटलं आमचं गार्डन छोटंसं, सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
बघा कमेंटमध्ये सांगा म्हणते. मित्रांनो, हे आमचं घर आहे छोटंसं.
बदामीचं झाड पण किती दिवस झाले त्याला.
मित्रांनो, खूप आभाळ आलेलं आहे, असं वाटते पाऊस येईन. हा आमचा परिसर आहे. हे इकडे शेती आहे. नारळाचे झाडं वगैरे आहेत, नारळ येतात खूप. पहिला व्हिडिओ आहे आमचा. कढीपत्त्याचं खाल्लं होतं का बकरीनं?
हा,
जांभूळ कधी येतं त्याला
जामुन आणि दोन वर्षांनी.
एवढा वेळ?
हा.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ बद बघितल्याबद्दल. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.